नमस्कार मित्रांनो, आज आपण मकर संक्रांतीनिमित्त तिळगुळाचे लाडू किंवा चिक्की न करता वडी करणार आहोत. तर हे वडी कोणी पण करू शकते, अगदी सोपी पद्धत आहे आणि लवकरात लवकर होऊन तयार होते. पाक न करता वडी करणार आहोत, नक्की ट्राय करा. चला तर मग खमंग अप्रतिम अगदी पंधरा मिनिटांमध्ये होऊन तयार होणारी तिळगुळाची वडी करण्याकरिता सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. इथे मी एक वाटी गावरान तीळ घेतली आहे. तुमच्याकडे गावरान तीळ नसेल तर तुम्ही पॉलिशचे सुद्धा घेऊ शकता. हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. जशी आपण चिक्कीसाठी किंवा लाडूसाठी तीळ भाजून घेतो त्याच पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाण्याचे टरफल निघू शकेल इथपर्यंत आपल्याला शेंगदाण्याला भाजून घ्यायचे आहे आणि टरफल काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या बाउलमध्ये भाजलेले शेंगदाणे आणि तीळ गार झाल्यानंतर ॲड करायचे आहे आणि एकजीव करून अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. ताटाला किंवा कोरपाटाला तेल किंवा तूप लावून घ्यायचे आहेत. कढईमध्ये एक चमच तूप ॲड करायचे आहे आणि कट केलेला एक वाटी गूळ ॲड करायचा आहे. गूळ आपल्याला फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे, पाक करायचा नाही आहे. तीळ आणि शेंगदाणे रवाळ आपण वाटून घेतले होते ते यामध्ये ॲड करायचे आहे आणि एकजीव करून घ्यायचे आहेत. सोबतच एक चम्मच विलायची पूड यामध्ये ॲड करायची आहे आणि एकजीव करून घ्यायची आहे. हे प्रोसेस आपल्याला फास्टमध्ये करायची आहे. ते झाल्यानंतर लगेचच आपल्याला ज्या ताटाला आपण तेल लावून घेतले होते त्यावरती हे सारण ॲड करायचं आहे आणि एका वाटीच्या साहाय्याने हे आपल्याला फैलवून घ्यायचं आहे. नंतर यावरती तीळ ॲड करायचे आहे आणि पुन्हा एकदा थापून घ्यायचे आहे. तर तुम्ही यावरती शेंगदाणे, ड्रायफ्रूट किंवा भाजलेले खोबरं खीस हे सुद्धा ॲड करू शकता. दोन मिनिटांसाठी गार होण्यासाठी साईडला ठेवले होते. आता याला आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला जसे हवे आहे तशा आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. मी इथे काजू कतलीच्या आकारामध्ये कट करून घेतले आहे. पुन्हा एकदा दोन मिनिटांसाठी हे साईडला ठेवायचे आहे, नंतर काढून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती इझिली हे निघून राहिले आहे, कारण आपण ताटाला तेल लावून घेतलं होतं त्यामुळे हे इझिली निघून जाते. चला तर मग खमंग रुचकर अप्रतिम अशी हे वडी होऊन तयार झालेली आहे. नक्की एकदा तरी ट्राय करा, पंधरा मिनिटांमध्ये होऊन तयार होते आणि सोपी पद्धत आहे करण्याची, कोणी पण करू शकते. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.